काय कारवाई केली, काय सांगा?
अ, काल दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एक इसम त्याच्यासोबत एक अ, गावठी पिस्टल आणि दोन मॅगझिन आहे. अशा गुप्त माहिती च्या आधारे एक पथक तयार करून पेट्रोलिंग करत असताना इसम नामे करण किसन लांडगे यास ताब्यात घेतले व त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून एक अ, पिस्टल, एक गावठी बनावटीचे पिस्टल आणि दोन मॅगझिन दोन मॅगझिन हे आणि एक अ, पुंगळी, धातूची पुंगळी असं जप्त करण्यात आलं आहे. सदरील कारवाई ही अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी sir, S D P Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे एपीआय उबाळे साहेब, एपीआय खामगळ साहेब, पोलीस अंमलदार रमेश राठोड, प्रभाकर वाघ, विजय डिक्कर, इर्शाद पटेल, रमेश काळे, धीरज भोसले, योगेश सहाने या टीमने केलेली आहे.